नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर संभाजीराव तहाडे, नेत्रशल्य चिकित्सक म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय नांदेड येथे कार्यरत आहे. सध्या जी डोळ्याची इन्फेक्शनची साथ नांदेडमध्ये, राज्यामध्ये किंबहुना पूर्ण भारत देशामध्ये आज पसरलेली आहे. तर हे साथ पसरण्याचं मूळ मूळ कारण ह्या म्हणजे वातावरणात होणारा बदल. आणि हे सध्या जे वातावरण आहे, म्हणजे रेनी सीझनमधलं हे दमट आणि आर्द्रतेचं वातावरण असतं. या वातावरणामध्ये व्हायरसला पोषक असं वातावरण असतं. व्हायरल इन्फेक्शन्स या वातावरणामध्ये जास्त असतात आणि ह्यामुळं ही जी साथ सध्या पसरलेली आहे कंजंक्टायव्हायटिसची, ज्याला आपण सध्या लेमॅन लँग्वेजमध्ये, कॉमन लँग्वेजमध्ये डोळे येणे असे म्हणतो, ते म्हणजे कंजंक्टायव्हायटिस, म्हणजे डोळ्याचे इन्फेक्शन. आणि हे इन्फेक्शन दोन प्रकारचं असतं, एकतर बॅक्टेरियल असू शकतं किंवा व्हायरल असतं. तर ही सध्याची जी साथ आहे ती ही मूळतः मॅक्झिमम व्हायरल अशी दिसून येते आपल्याला. तर ह्या आजारामध्ये आपल्याला डोळे लाल होणे, कचकच होणे, डोळ्यांना पाणी येणं, पापण्यावरती सूज येणं, डोळ्यामध्ये कचरा असल्यासारखी जाणीव होणं, अशा अशा प्रकारची लक्षणं आपल्याला दिसून येतात. आणि हा अतिशय संसर्गजन्य आजार आहे. म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हा आपल्या टचने किंवा एखाद्या संबंधामुळे किंवा एकमेकांचा जर टच झाला तर हे इन्फेक्शन आपलं एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतं. त्यामुळे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जर हा आजार झाला असेल तर त्या व्यक्तीने आयसोलेट राहावं. आयसोलेट राहावं म्हणजे त्यांनी आपल्या स्वतःला वेगळं राहावं. त्याच्या वापरण्यात येणाऱ्या गोष्टी म्हणजे रुमाल, टॉवेल किंवा झोपतानाची जागा, उशी, पांघरण या सगळ्या गोष्टी त्यांनी अलिप्त आपल्या आपल्या सेपरेट वापराव्यात, जेणेकरून की त्यांचं इन्फेक्शन घरातील इतर व्यक्तीला होऊ नये किंवा कामाच्या ठिकाणी त्यांनी ती खबरदारी घ्यावी, जेणेकरून की इतर व्यक्तींना हा संसर्गजन्य आजार किंवा कंजंक्टायव्हायटिस होऊ नये. आता हा आजार झाल्यानंतर त्वरित जवळच्या डॉक्टरांकडे, नेत्रतज्ञांकडे आपण सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच औषध टाकतायत. आता आपण आज सध्या बघतो ह्या साथीमध्ये मॅक्झिमम लोक डायरेक्ट मेडिकलवरून ड्रॉप घेत आहेत आणि मेडिकलचे प्रोफेशन, मेडिकल जे स्टोअरवाले आहेत ते त्यांना याच्याविषयीची माहिती किंवा याच्याविषयीचं पूर्ण ज्ञान नसतं. त्यामुळे ते चुकीचे औषधसुद्धा देण्याची शक्यता आहे, ज्याचा की विपरीत परिणाम आपल्या डोळ्यांवरती होऊ शकतो. त्यामुळं सर्वांनी नेत्रतज्ञाच्या सल्ल्यानेच औषधे टाकावी आणि जो काही काळ आहे 3 ते 4 दिवसाचा, 4 किंवा 5 दिवसांचा, या काळामध्ये इतर व्यक्तींना आपला आजार पसरणार नाही याविषयीची काळजी घ्यावी. धन्यवाद.